Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पनीरची अतिशय वेगळ्या पद्धतीने अशी भाजी करणार आहोत. पनीरची तुम्ही खूपदा भाजी केलीच असेल, पण जर एकदा या पद्धतीने केली तर नक्कीच हॉटेलची सुद्धा भाजी विसराल, इतकी जास्त टेस्टी होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे पाहू शकता आपण पावशेर इतपत पनीर घेतलेलं आहे. तर पनीर सुरुवातीला स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी, थंड पाण्याने. आता पनीरचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुकडे करू शकता. तर इथे बघा मी अगदी मीडियम साईजचे तुकडे करत आहे, जास्त मोठे देखील नाही आणि जास्त लहान देखील नाही. तर इथे पाहू शकता पनीरचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये अर्धा चमचा इतपत हळद घातलेली आहे, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक चमचा इतपत दही घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पनीर मॅरिनेट केलं की त्याची चव अजून जास्त भन्नाट लागते, त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने मॅरिनेट करा. तर इथे बघा तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा मॅरिनेशन करून ठेवू शकता, पण इथे आपण लगेचच भाजी करायला घेणार आहोत. दह्याचं प्रमाण इथे मी कमी ठेवलेलं आहे, कारण की दही थोडंसं आंबट आहे. जर तुमचं दही जास्त आंबट नसेल तर तुम्ही दोन चमचे दही घातलं तरीसुद्धा चालेल. आता पनीर एका साईडला ठेवून देऊया आणि इथे मी फ्रोझन वाटाणा पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे, हा सुद्धा आपण थोडा वेळ एका साईडला ठेवूया. आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे. आता कांदा तेलावरती आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा थोडासा परतत आलेला आहे. आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घातलेला आहे. टोमॅटो शक्यतो भाजीसाठी लालच वापरा, म्हणजे भाजीची ग्रेव्ही आहे ती सुद्धा छान होते. आता यामध्ये लसूण घालून घेतला आहे. तर इथे पाहू शकता सर्व छान आता परतून झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचं आहे. शक्यतो वाटण थंड झाल्यावरतीच मिक्सरच्या भांड्यात टाका. पुन्हा इथे मी त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि थोडेसे काजूचे काप घातलेले आहेत. आता काजूचे काप आपल्याला तेलावरती थोडेसे परतून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा डार्क रंग येईस्तोपर्यंत परतायचे नाही आहेत. तर इथे पाहू शकता हलकासा रंग आलेला आहे. आता हे काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे पाहू शकता पुन्हा आपल्याला त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि जे पनीर आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जे दही आहे लावलेलं ते खाली करपू शकतं. आणि इथे पनीर आपल्याला अगदी जास्तसुद्धा तळून घ्यायचे नाही आहेत, फक्त हलकासा रंग बदलला की आपल्याला पनीर हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता पनीरचा हलकासा रंग बदलत आलेला आहे. पनीरला वरून क्रिस्पी वगैरे कोटिंग आपल्याला करायचं नाही, नाहीतर मग भाजीमध्ये पनीर खायला चांगलं लागत नाही. अगदी अशा पद्धतीनेच आपल्याला मीडियम गॅसवरती फक्त फ्राय करून घ्यायचं आहे थोडा वेळ. आता हे पनीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच कढईमध्ये मी दोन ते अडीच पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इतपत मी हळद घातलेली आहे, दोन चमचे इतपत लाल तिखट घातलेलं आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा किचन किंग मसाला आणि दोन मोठे चमचे इथे मी पनीर मिक्सचा मसाला वापरलेला आहे. तो जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वापरा किंवा मग नाही वापरला तरीसुद्धा चालेल. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे मसाले तेलावरती एक मिनिटासाठी मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसणाची जी आपण पेस्ट करून घेतली होती ती घालून घेऊया. तर बघा, वाटण वाटताना नेहमी आपल्याला छान फाईन पेस्ट करायची आहे. वाटणामध्ये कांदा, टोमॅटो हे अजिबातच राहिलं नाही पाहिजे, नाहीतर मग भाजी इतकी चांगली होत नाही. तर आता हा मसालासुद्धा तेलावरती छान असा परतून घेऊया. कमीत कमी तीन ते चार मिनिटासाठी तरी मसाला हा तेलावरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चांगला रंग येतो. आता यामध्ये मी थोडेसे फ्रोझन वाटाणे घातलेले आहेत. जर तुमच्याकडे ताजा मटर असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग वाटाणे नसतील तरीसुद्धा तुम्ही इथे ही भाजी बनवू शकता. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाणी घातलेलं आहे. कमीत कमी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी जितकी पातळ घट्ट ठेवायची आहे त्यानुसार इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये जे पनीर तळून घेतलं होतं ते घालून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि जे काजू आपण सुरुवातीला तळून घेतले होते ते घालून घेऊया.
आता भाजी पुन्हा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्हाला कस्तुरी मेथी वगैरे आवडत असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही घालू शकता. तर बघा आता यावरती एक तीन ते चार मिनटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाटाणा शिजून घ्यायचा आहे फक्त. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त दाटसरसुद्धा नाही, अगदी परफेक्ट अशी आपली ही भाजी पनीरची झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.